आंबेगाव तालुक्यातील जाधववाड़ी येथील एका शेतकऱ्याच्या बोरवेलमध्ये सहा वर्षाचा चिमुरडा बुधवारी सायंकाळी चार वाजता पडला होता. पंधरा तास प्रयत्न करून अखेर या मुलाला बाहेर काढण्यामध्ये यश आले आहे. अनेक प्रयत्न केले, वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आणल्या, मुलगा कमरेपर्यंत बाहेर आलाही होता, मात्र बाजूचा खडक कडक असल्यामुळे मुलाला बाहेर काढणे यश येत नव्हते. मात्र सगळ्यांच्या प्रयत्नामुळे अखेर हा मुलगा सतरा तासाच्या प्रयत्नानंतर बाहेर आला असून त्याला मंचर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आले आहे. भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या बोरवेलांचा सर्वे करणं गरजेचं असून ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारच्या बोरवेल घेतले आहेत ते एकतर गाडून टाकायला हव्यात किंवा त्या बोरवेलचं तोंड बंद करायला हवं. अशा घटना वारंवार होणार नाही याबाबतची काळजी प्रशासन पातळीवर होणं गरजेचं आहे. घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग येते, प्रशासन योग्य वेळी काळजी घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Manchar.